आपल्या लाईव्हला या.
बबस कुठे? हाय सर्वांना, युट्यूब फॅमिली, welcome आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह मध्ये या. लाईव्ह ए ए दात घासले का? चला लवकर लवकर या, लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्स मध्ये या.
डबल टेप ना. ठेव तर पप्पाच्या कामाचं आहे, ठेव.
मला भेटलेले.
आता दिलंय बाईने ते.
काही पण कापले होत नाही.
घर बनी.
हाय सर्वांना, युट्यूब फॅमिली, लाईव्ह मध्ये या आपल्या, लाईक कमेंट करा. Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. म्हणलं बघू आपली युट्यूब फॅमिली येते का.
तिकडे बाहेर म्हणलं बरं मा झालाय का म्हणलं.
या लवकर लवकर. जेवण झालं का सांगा कमेंट बॉक्स मध्ये, या लवकर सगळ्यांनी.
मम्मी सांग ना पप्पा.
कामाला गेलेत, 10 वेळा एकच विचारू नकोस. चला लवकर लवकर या युट्यूब फॅमिली, सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा.
हे बघ बनवायली हा.
लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. लेख हौशी दादा welcome आहे तुमचं आपल्या लाईव्हला. आता तुम्ही शीतलताईच्या लाईव्हला आले होते बघा, मी पण आलते शीतलताईच्या लाईव्हला. मी बोलत सुद्धा होते पण त्यांनी काही कमेंट वाचल्या नाही आपल्या, त्यासाठी मी निघून आले. जेवण झालं का तुमचं दादा? जेवण झालं का तुमचं? नक्कीच सांगा. काय चाललंय बाकी? कसं असतंय माहितीये का, लाईव्ह मध्ये जर कमेंट वाचली ना तर माणसाला लाईव्हला जायला मजा वाटते, परत इच्छा होते. आणि आपल्या कमेंटला इग्नोर केलं ना मग त्या लाईव्हला जाऊ वाटत नाही.
मला चहा.
चला लवकर लवकर या, लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्स मध्ये या सर्वांनी. Welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं.
तू एवढ्या उशिरा उठला सांग तुला कोण सांग. 1 वाजला.
तीन दोन.
घाला.
आधी उठला असतास तर भेटला असता.
घाला शिव्या, ओळख दाखवली नाही तिकडे, पण मला ऐकू येणार नाही, आवाज बंद आहे.
आताच आम्ही चहा पिलाय आताच. हे बघ. मम्मा पडदा कुठे आहे?
सर आहेत
मम्मी
आमच्या दुधा पैसे.
बाजूला. नाही नाही नाही.
आणि भात कधी बनवतात?
अच्छा, म्हणजे तुम्हाला ऐकू येणार नाही का? ओ तुझ्या अंगावर काय
पडदा कुठे आहे? पडदा असा कलरचा.
त्याच्यात आहे. चला लवकर लवकर या, लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्स मध्ये या. Welcome आहे सगळ्यांचं. हाय दादा, लाईक डन, thank you, धन्यवाद. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये, सर्वांचं welcome आहे. लाईव्ह करून बघताय नक्कीच सांगा. नवीन असताना तर चॅनलला सब करा, पटापट या. नमस्कार ताई साहेब. नमस्कार दादा, तुम्हाला नमस्कार.
घाला शिव्या, ऐकायला येणार नाही खरंच. नाही नाही नाही, ऐकायला येऊ का नाही येऊ, मी आपल्या लाईव्ह मध्ये सर्व युट्यूब फॅमिली व्यवस्थितच बोलते. जेवण झालं का? नाही, अजून जेवण नाही झालं, जेवायचं बाकी आहे. चाय पिला होता मी आता, त्यासाठी मला भूक नाही लागली, मी जेवण नंतर करन. तुमचं झालंय का दादा जेवण?
माझी डॉल नको नको नको, मी कपडे घातले लागले.
हे बघा, प्रज्ञाला डॉल घेतली, कशी आहे नक्कीच सांगा.
कपडे घरी बनले.
या लवकर, लाईक कमेंट करा सर्वांनी. Welcome आहे सगळ्यांचं. आवाज कमी कर, आवाज कमी कर.
माझ्याकडे नाहीये मग.
चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये, लाईक कमेंट करा.
बार बार मला बोलायचं माझ्याकडे मग नाही.
दे इकडं.
घे बस.
आल्या आल्या सर्वांनी पटापट लाईक करून हजेरी घ्या. हो हो, लवकर लवकर हजेरी लावा आपल्या लाईव्हला लाईक करून. Welcome आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. सगळ्यांचे जेवण झाले का नक्कीच सांगा. बाकी सगळ्यांचं काय चाललंय? दादा हनवते दादा आहेत का नाव तुमचं?
जा, तू शाळेत पण नाही आला आज.
हे वय आहे भावलीने खेळायचं तुमचं. नाही, माझी नाही भावली, प्रज्ञाची भावली आहे ही. तुम्ही तुमचा आवाज कमी केलाय त्यासाठी तुम्हाला समजत नाहीये. ही माझ्या मुलीची आहे भावली, प्रज्ञाची आहे. लवकर लवकर या, लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून बघता नक्कीच सांगा. चला बरं, पटापट लाईक करा सगळ्यांनी. सगळ्यांचाच welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. आपल्या लाईव्ह मध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या लवकर लवकर. मला सलमान खान सारखा दिसतोय तो. कोण? अहो भावली आहे ही भावली. मी सातारला, सातारा. प्रशांत दादा welcome आहे तुमचं आपल्या लाईव्हला. तुम्ही काल पण आले होते. भाची, अच्छा भाचीसाठी तुम्ही स्ट्रॉबेरी पाठवली का? धन्यवाद. लाईक कमेंट करा सर्वांनी या आपल्या लाईव्ह मध्ये. Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ताकचं दूध आणायचं.
<laughs> अरे देवा, ही तर कटरीना निघाली. हो, कटरीना काय पाहिजे. लवकर लाईक करा सर्वांनी. प्रशांत दादा तुमचं जेवण झालंय का नक्कीच सांगा. नशीब भावाला आज ओळखलं आहे. नाही नाही दादा, इंग्लिशमध्ये नाव आहे त्याच्यामुळे मला ओळखता येत नाहीये, मला इंग्लिश वाचता येत नाही, खोटं कशाला बोलायचंय. जर मराठीमध्ये तुमचे नावं असते ना तर नक्कीच तुमच्या सगळ्यांचे नाव घेतले असते. तरी बघा आपली एक कमेंट वरी गेलेली येते. दादा आलेत आपल्या लाईव्हला, त्यांचं नाव येत नाही मला. दादा तुम्ही तुमचं नाव सांगा नक्कीच काय आहे तर. हॅलो हॅलो तुम्हाला पण. लाईक करा सगळ्यांनी फटाफट, लाईक कमेंट करा लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. ही प्रज्ञाची भावली डॉल आहे, डॉल माझी नाहीये. लेख हौशी दादा लाईक करा.
11 मध्ये 6 लाईक आहेत. बाकीच्यांनी लाईक करा पटापट. हो, बाकीच्यांनी लाईक करा लवकर लवकर. या लाईव्ह मध्ये welcome आहे सगळ्यांचं. लाईक कमेंट करा, सर्वांचंच welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. युट्यूब फॅमिली लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका प्लीज, सर्वांनी मराठीमध्ये कमेंट करा, नक्कीच तुम्हाला रिप्लाय मिळेल. असं असं नाही की तुम्हाला रिप्लाय नाही मिळणार, नक्कीच मिळेल रिप्लाय तुम्हाला.
सार्थकाची दूध.
काय असतंय रे तुझं? पुढे आला, चहा बनवून दे.
मी नाही जाणार पण.
आ?
नाही जाणार.
दिला आता एवढं बनवून, मी बसले नाही तर हे लावू नको, सोड.
नाही.
आंध्र यायचं. भूमी असन तर घेऊन येते, भूमीला घेऊन ये. आण वाण्या कोण आण, वाण्या.
दाखव ना लाईव्ह.
वाण्या कोण आण. बहिणीची भावली आहे. नाही नाही, मुलीची आहे भावली, प्रज्ञाची आहे. चला लवकर लवकर या, लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. भातची भातची मम्मी लहान आहे, भावली सोबत खेळत आहे. प्रज्ञाची भावली ती. चला लवकर लवकर या, लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा कमेंट करून. जेवण झालं का प्रशांत दादा? आणि लेक लेक हौशी दादा, तुमचं जेवण झालंय का? या लवकर. ठाण्यात मिलिटरीच्या इकडे राहता का तुम्ही? नाही नाही, ठाण्यामध्येच राहतो आम्ही. भाची कुठे आहे? आहे नाहीतच, ती खेळ करायला लागली. ती तुम्हाला दाखवू का?
नको दाखवू माझी राडा.
नाही, राडा बी दाखवते ना.
तुम्ही केलाच नाही, दाखवू.
मरणाचा राडा करायला लागली घरामध्ये ती. अंडा राईस. मला आवाज नाही येत, मग मी तुम्हाला कसं सांगणार? तुम्ही आता बोलले, मी आता आवाज बंद केलाय. चला लवकर लवकर लाईव्ह लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये या. Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा, या पटापट. बाकी सगळ्यांचं काय चाललंय नक्की सांगा. लाईक करा सर्वांनी, लाईक करा सर्वांनी, पटापट या आपल्या लाईव्ह मध्ये. जय भीम तुम्हाला, क्रांतिकारी जय भीम दादा, लाईक करा. थांबा, मी माझा बॉस आहे घरी पाठवतो. चला लवकर लवकर या, लाईक कमेंट करा सर्वांनी, या लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. <clears throat> सगळ्यांचे जेवण झाले का सांगा बरं लवकर लवकर. नक्कीच सांगा, जेवण झाले का सगळ्यांचे युट्यूब फॅमिली?
अजून ससाने दादा पण नाही आले, येते ते पण. हाय मॅडम, जेवण झालेलं आहे, आता कंपनी जायचं आहे. दादा welcome आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये, लाईक करा. सगळ्यांना जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. तसा पण येऊन काय कामाचा कामाचा नाही आहे.
झोपली
वरची कमेंट वाचा. प्रशांत दादा, वरची कोणची कमेंट आली तुमची? अंडा राईस भाची कुठे आहे? आहे भाची, काम करते तिचं.
काय राहायचं?
अंडा राईस म्हणजे भाताचं सांगते. या लवकर, लाईक कमेंट करा सर्वांनी. Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. नवीन असताना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत आपल्या लाईव्हची नोटिफिकेशन येत राहील. शिशीवरून बघू नका, सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये यायचंय पटापट. अर्चना ताईला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे.
मग तू त्याच्यात बस जाईल जाऊ.
लवकर लवकर या, लाईक कमेंट करा सर्वांनी. Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. प्रशांत दादा जेवण झाले का? लेख हौशी दादा जेवण झाले का? बाकीचे सगळ्यांचे इंग्लिशमध्ये नाव आहेत. तुम्ही सगळ्यांनी आपले आपले नाव सांगा मला फटाफट. या लवकर लाईव्ह मध्ये, लाईक कमेंट करा. हाय हाय सर्वांना, हाय युट्यूब फॅमिली.
मग तू ती चादर धुतलीच निळीवाली?
हा.
कधी?
काल. हाय सर्वांना, काय करता मग? काय चाललंय बाकी सगळ्यांचं? जेवण झालं का? या लाईव्ह मध्ये आपल्या. गेवराई तालुका. Welcome आहे दादा तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. तुम्ही गेवराईहून माझा लाईव्ह बघताय त्यासाठी धन्यवाद. लाईक करा रे, लाईक करा रे, लवकर लवकर बोलतायत लेख हौशी दादा. आहे. हाय अक्का, कुठून बोलता? आपला लाईव्ह ठाण्याहून चालू आहे दादा. तुम्ही कुठून बघताय माझा लाईव्ह नक्कीच सांगा. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद, thank you. आपला लाईव्ह बरोबर दिसतोय का सांगा बरं सगळ्यांनी फटाफट. या लवकर लवकर, लाईक कमेंट करा सर्वांनी. कमेंट बॉक्समध्ये या. सगळ्यांचं लवकर लवकर सांगा, पटापट या लाईव्ह मध्ये. लवकर लवकर या सर्वांनी. बाकी तुम्ही सर्वजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. लाईव्ह मध्ये welcome आहे सगळ्यांचं. लाईक करा, कमेंट करा. चला लवकर लवकर या.
लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये. कमेंट बॉक्समध्ये या सर्वांनी, शिशीवर बसू नका. भूमी, त्याला तेवढं चाय बनवून देतो.
काय नाही.
हिला म्हणले तर ही नको म्हणली, म्हणून म्हणले.
मला चाय बनवून दे ना मला. मला आ? मला चाय दे. मला बघ काकीला काय आलं? मला वाटलं करायचं नाही. मला काकीला काय आलं? म्हणजे मम्मी बसली, मला काय आलं?
गाव कोणतं ताई? दादा, आपलं गाव आहे जालना. तुम्ही कुठून बघताय नक्की नक्की सांगा. गायकवाड दादा, welcome आहे तुमचं. आणि गाव कोणतं ताई?
घर पण तयार आहे, घरात सगळं तयार.
दादा, तुमचं नाव काय नक्की सांगा. त्याच्यातच टाक. आताच केलंय.
चला, मी माझ्या घरात जातो.
आणि
आता एवढाच केलंय.
आता तुम्ही
थोडंसंच पाणी टाक त्याच्या पुरतच.
हा हा.
चला, लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. Welcome आहे सगळ्यांचंच. लाईव्ह करून बघताय. सातारामध्ये आहे ताई.
हा?
धन्यवाद. साताऱ्याहून तुम्ही माझा लाईव्ह बघताय, त्यासाठी खरंच धन्यवाद. लाईक नसेल केलं तर लाईक करा. आणि दादा, तुमचं नाव काय आहे मला नक्कीच सांगा. काय आहे?
असं.
थोडं टाक ना अजून.
बस.
त्याला ब्रेड खायचे. लाईक करा सर्वांनी. हा, आणि हे बघा, प्रज्ञाने डॉल घेतले. कशी आहे नक्की सांगा.
चाय गोड कर थोडा.
दाखवू का तुम्हाला? खोलून दाखवते मी. हा.
त्यांचे कपडे मी काढले, तिला दुसरे
काय हुलिया केला हे बघा.
तिचा हात बँड, तिचे कपडे चेंज करायचे.
श्री स्वामी समर्थ ताई साहेब, कसे आहात आपण? मी खूप मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहात? छान आहे ताई, thank you, धन्यवाद. ताई साहेब.
हा ग. आलीस तर म्हणलं.
ताई साहेब, पूजा परिवाराला आमच्याकडून श्री स्वामी समर्थ. अच्छा, तुमच्या परिवाराला. लाईक कमेंट करा सर्वांनी, लवकर लवकर या. आणि दादा, तुम्हाला पण, सगळ्यांनाच नमस्कार. जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे सगळ्यांचं. लाईक कमेंट करा सर्वांनी, या आपल्या लाईव्ह मध्ये. आज आपले खूप नवीन नवीन पण भाव आलेले आहेत. तर भावांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या लाईव्हला येत राहा. आपला लाईव्ह संध्याकाळी 9:30 ते 10 वाजेपर्यंत चालू होतो. त्यासाठी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला यायचे नक्कीच प्रयत्न करा. वाट बघते मी तुमच्या लाईव्हला येण्यासाठी. चला, लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा, मला खूप छान वाटेल. धन्यवाद. लाईक डन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद दादा.
मी आंघोळ
बाकी सर्वांचं काय चाललंय नक्की सांगा. ताई साहेबांचा नंबरची, ताई साहेबचा नंबरची लाईट लाईट पण गेली आणि तुम्हाला सबस्क्राईब पण केलं.
लॉक टॉप त्याला मी बेल्ट बनवलं ते पण हे शॉर्ट दाखवतो.
ओके, धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल आपल्या लाईव्हला.
हे हा असा हे बघ, हा छान आहे, पण मी ते आहे, पण मी ते बांधायला
नाशिककर नमस्कार ताई. नमस्कार नाशिककर दादा, welcome आहे तुमचं माझ्या लाईव्ह मध्ये. तुम्ही सुद्धा आपल्या लाईव्ह मध्ये नवीन आहात, तुमचं welcome आहे. लाईक डन केल्याबद्दल खूप खूप thank you. जेवण झालं का नाशिककर दादा? हाय हाय, तुम्हाला लाईक करा सगळ्यांनी.
हे वाला
धन्यवाद, thank you दादा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही मुंबई भायखळा वरतून बोलत आहे ताई.
इकडे बघ.
हो हो, भायखळा पण माहित आहे आम्हाला.
दादा,
काय नको ते नाही ते टाक.
इकडे बघ.
धन्यवाद दादा, भायखळ्याहून तुम्ही माझा लाईव्ह बघताय त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
हे बघ. इकडे बघ टॉप.
हो झालं ताई जेवण तुमचं, तुम्ही जेवल्या का?
मी आपण तिला नंतर डिसाईड करू, पण दररोज मी तिला ते फ्रॉक
नाही अजून जेवण नाही केलं मी, आता चाय पिलाय. म्हणलं जेवण नंतर थोड्या वेळ आपण लाईव्ह चालू करू. तर युट्यूब फॅमिली, आज आपल्या लाईव्हला खूप सारे नवीन युट्यूब फॅमिली पण आलेली आहे. तुम्ही कुठून आहात? आम्ही नवी मुंबई ठाण्यामधून लाईव्ह चालू आहे आपला. लाईक कमेंट करा सर्वांनी. आपल्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचं welcome आहे. कमेंट बॉक्समध्ये या, लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. आपल्या लाईव्ह मध्ये नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा.
अगं आंघोळ घालायचं छोटं 4-5
चला चला, जेवण झालं का सगळ्यांचं नक्कीच सांगा.
माझ्याकडे नाही.
आणि सगळ्यांना सांगते मी, हा ज्यांचे नाव इंग्लिशमध्ये आहेत तर त्यांना सॉरी, हात जोडून सॉरी, मी तुमचे नाव नाही घेऊ शकत, मला इंग्लिश वाचता येत नाही त्यासाठी. आणि ज्यांचे मराठीमध्ये आहेत आयडी वर नाव, त्यांचं नाव घेते मी. लाईक कमेंट करा सर्वांनी. ताई काय करतात ताई तुम्ही? काय नाही, मी घरीच असते, काम बिम काय नसतंय, मुलांना शाळेत न्यायचं असतंय, शाळेतून आणायचं असतंय, काम धंदा काय नाहीये. चला लवकर लवकर या बाकीचे. लाईव्ह कमेंट करा, लाईव्ह लाईक करा पटापट. नमस्कार सचिन दादा, welcome आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. जेवण झालं का लातूरकर? 13 नंबर लाईक डन ताई. ओके, thank you, धन्यवाद 13 नंबर लाईक डन केल्याबद्दल. जेवण झालं का तुमचं सचिन दादा? Welcome आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. काय चाललंय बाकी सगळ्यांचं नक्कीच सांगा. हो झालं ताई जेवण माझं. मग बाकी काय चाललंय सगळ्यांचं नक्कीच सांगा. या लवकर लवकर लाईव्ह मध्ये, लाईक कमेंट करा.
पटापट या, लाईक करा, कमेंट करा. कमेंटची वाट बघते तुमची ताई. सगळ्यांनी लवकर लवकर कमेंट करायची आहे. नक्कीच तुमच्या सगळ्यांच्या कमेंटी वाचणार आहे मी. ताई, साहेबांचं नाव इंग्लिशमध्ये लिहिलेलं, पण आमचं नाव रोहित आहे. रोहित दादा, तुमचं welcome आहे आपल्या लाईव्ह मध्ये. धन्यवाद तुम्ही नाव सांगितल्याबद्दल. लाईक कमेंट करा सर्वांनी. आणि रोहित दादा, तुम्ही आपल्या चॅनलला सब केलं नसेल तर सब करून ठेवा. लाईव्हला येत राहा. संध्याकाळी आपलं लाईव्ह 9:30-10च्या आसपास चालू होतो. सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला यायचे नक्कीच प्रयत्न करा. अर्चना ताईला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे.
आंघोळ झाली.
चला लवकर लवकर या बाकीचे सर्वजण. चला मग, काय चाललंय बाकी सगळ्यांचं? नाशिककर दादा, तुम्ही गेले का आहेत? या लवकर लवकर, लाईक करा, कमेंट करा. सर्वांनी कमेंट बॉक्स मध्ये यायचं आहे. शिशीहून लाईव्ह बघू नका, कमेंट बॉक्स मध्ये या आणि खूप छान छान कमेंट करा.
आता जस्ट केलं, जस्ट त्याला घे जाऊ.
मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंटची वाट बघते आणि सगळ्यांच्या कमेंट वाचण्यासाठीच मी बसले इथं.
तुला कप मध्ये पाहिजे?
त्यासाठी सर्वांनीच कमेंट करायचे आहेत.
हे दा कपातले छोटा चाय आहे.
मराठी आणि हिंदी दोन्ही भाषामध्ये तुम्ही कमेंट करायचे आहेत.
तुला वाटी वाटी
नक्कीच तुम्हाला रिप्लाय मिळेल.
पकड.
या लवकर लवकर, लाईक कमेंट करा सर्वांनी. Welcome आहे तुमच्या सगळ्यांचाच अर्चना लाईव्ह मध्ये.
त्याला हे खायचं हे काय तरी खायचं.
युट्यूब फॅमिली, कशी आहात तुम्ही सर्वजण नक्कीच सांगा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सब करून ठेवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझ्या लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील. बाकी काय चाललंय सगळ्यांचं? रोहित दादा, जेवण केलं तुम्ही?
पकड दादू. थोडी एक्स्ट्रा टाकते याला.
तिलाच टाक, त्यालाच टाक सगळ्याच्या.
सगळं त्यालाच दिलं, थोडं मी घेतलं.
आ
थोडं मी घेतलं, त्याला सगळं दिलं. पाहिजे तुम्हाला?
वाटीत दे, वाटीत.
कप दिलं त्याने मला.
आणि त्या टोपात काय आहे?
काहीच नाही.
अगं, त्याला ब्रेड खायचे होते म्हणून म्हणलं होतं.
ते मग ते वाटीत नको मला.
नाही, वाटीत दे त्याला. हे बाई, इथं वाट आहे. तेवढ्या याच्यामध्ये त्याचं खाणं पण होणार नाही त्याचं.
हे छान दिसायला का ते शॉर्ट वाला छान होतं नाही?
ह्याच्यात.
हे छान आहे का? हे छान आहे का शॉर्ट वाला?
शॉर्ट वाले.
आहे ना?
हो.
का ग, हा पट्टा लावल्यावर पण छान आहे. आ बघ इकडं.
हा, बस.
असं.
शॉर्ट आलेलं भारी ना.
तुला प्यायचं होतं तर मग जास्त टाकायचंच नाही.
नाही, मी थोडंच घेते, मी जास्त घेत नाही.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. हॅलो, हाय सर्वांना. हॅलो, लाईक कमेंट करा सर्वांनी. Welcome आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच सांगा. दादा काय नाव आहे तुमचं?
बोल नाही बरं आहे.
या लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा. Welcome आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये.
भूक लागली, भूक लागली तुला? आवडून.
ते उठलाय आता.
खाली काय खाणार?
चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये, लाईक कमेंट करा. दादा तुमचं काय नाव आहे नक्की सांगा मला दोन्ही दादांचं. सचिन दादा गेले वाटतं लाईव्ह.
हिचं केस
किती वाजलेत ग? एक.
1:30 वाजले.
एक आणि अर्ध ना.
काय?
एकदा.
कोणाचं कुठं दिसायलाय?
आजकाल काय हो बघ.
चला लवकर लवकर या लाईव्ह मध्ये, लाईक कमेंट करा.
नाही पाडणार ते केस तुझे. झुकले बिकले म्हणजे नाही पाडणार.
नको काढू.
तुझे केस.
खेकडा आणायला छोटे छोटे ते लावायला.
कितीला आहे सगळं?
नाही, पॅकेट भेटत.
कितीला आहे?
10-20 रुपयाला.
बाई, एवढं महाग.
चला लवकर लवकर या, लाईक कमेंट करा.
मला वाटतं मला तेच छोटे छोटे क्लिप्स हिला लावायला.
शिवून बघू नका. कमेंट बॉक्स मध्ये या लवकर सर्वांनी.
शिव लागते कपडे. शिव लाग
जेवतो झोपतो झोपतो.
शिव लाग ना काय? हा.
बघ झाली करू
काय एवढं
बाय सर्वांना.
आपल्याला हाय फाय.
करते मी लाईव्ह स्टॉप.
जसे तसे शिवते का?
सगळं.
Bye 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 bye.
Bye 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 bye.